आता एकवीसशे रुपये मिळणार आहेत. नवीन नियम देखील लागू झालेले आहेत. लाडक्या बहिणीचे नवीन नियम लागू झालेले आहेत. पात्र महिलांना आता लवकरच दोन हजार शंभर रुपये राज्य शासनातर्फे दिले जाणार आहेत. महाराष्ट्र राज्यातील महिलांसाठी आर्थिक सबलीकरणाचा एक महत्त्वपूर्ण टप्पा म्हणून ओळखली जाणारी लाडकी बहीण योजना सध्या चर्चेत आहे. विशेषतः नवीन महायुती सरकारच्या स्थापनेनंतर या योजनेमध्ये अनेक महत्त्वपूर्ण बदल होणार असल्याचे संकेत मिळत आहेत. या योजनेचा लाभ राज्यातील लाखो महिलांना मिळत असून या आर्थिक स्वावलंबनासाठी ही योजना महत्त्वपूर्ण ठरत आहे. योजनेतील महत्त्वपूर्ण बदल. नवीन महायुती सरकारने या योजनेत काही महत्त्वपूर्ण बदल करण्याचा निर्णय घेतलेला आहे. सध्या दरमहा दीड हजार रुपये मिळणारी रक्कम एप्रिल दोन हजार पंचवीसपासून एकवीसशे रुपये करण्यात येणार आहे. ही वाढ महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी महत्त्वपूर्ण ठरणार आहे. मात्र या वाढीसोबतच काही नवीन निकष देखील लागू करण्यात येणार आहेत. आतापर्यंतची जी योजनाची सुरुवातीपासूनच्या आतापर्यंत पात्र लाभार्थी महिलांना एकूण सात हजार पाचशे रुपयाचे वाटप करण्यात आलेले आहे. या योजनेच्या माध्यमातून महिलांना नियमित आर्थिक मदत मिळत असून त्यांच्या दैनंदिन गरजा देखील भागवण्यास मदत होत आहे. नवीन पात्रता, आता जे नवीन अटी आणि नियम आलेले आहेत यामध्ये कोणत्या महिला पात्र असणार आहेत ते देखील आपण पाहणार आहोत. आता ज्या महिला काही लाभ घेत आहेत त्यांना लाभ घेता येणार नाही. योजनेच्या सहाव्या हप्त्यासाठी काही विशिष्ट निकष देखील ठरवण्यात आलेले आहेत. विशेष म्हणजे घरातील विशिष्ट पाच वस्तूच्या उपलब्धतेनुसार लाभार्थ्याची पात्रता ठरवली जाणार आहे. या नवीन नियमामुळे योजनेचा लाभ अधिक गरजू महिलांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला जात आहे. कुटुंबनिहाय लाभ. महत्त्वाची बाब म्हणजे आता एका कुटुंबातील दोन महिलांना या योजनेचा लाभ घेता येणार आहे. हा निर्णय अधिक महिलांना या योजनेचा फायदा मिळावा या उद्देशाने घेण्यात आलेला आहे. निवडणुका आचारसंहिता योजनेचा प्रभाव. निवडणुकीच्या काळात आचारसंहितेमुळे या योजनेवर तात्पुरती बंदी घालण्यात आलेली होती. मात्र आता आचारसंहिता संपल्यानंतर योजना पुन्हा सुरू करण्यात आलेली आहे. डिसेंबर महिन्याचे दीड हजार रुपये नवीन सरकार स्थापन झाल्यानंतर लाभार्थी महिलांच्या खात्यात जमा करण्यात येणार आहेत. दोन एप्रिल दोन हजार पंचवीसपासून लागू होणाऱ्या नवीन नियमानुसार लाभार्थ्यांना दरमहा एकवीसशे रुपये मिळणार आहेत. मात्र या रकमेसाठी लाभार्थ्यांना विशिष्ट दोन कामे पूर्ण देखील करावी लागणार आहेत. या नवीन नियमामुळे योजनेची प्रभावीता वाढवणार वाढणार असून लाभार्थ्यांच्या विकासाला चालना मिळणार आहे.
महत्त्वाच्या ज्या सूचना आहेत त्या लाभार्थ्यांनी आपली माहिती अद्ययावत ठेवणे आवश्यक आहे. नवीन निकषाची निकष जे आहेत त्याची पूर्तता करणे देखील अनिवार्य आहे. योजनेच्या लाभासाठी आवश्यक कागदपत्रे वेळेत सादर करणे देखील गरजेचे आहे. बँक खाते क्रियाशील असणे देखील आवश्यक आहे. लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्र राज्यातील महिलांच्या सक्षमीकरणासाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे. नवीन बदलामुळे या योजनेची व्याप्ती आणि प्रभाविता देखील वाढणार असून अधिक महिलांना याचा लाभ मिळणार आहे. योजनेतील वाढीव रक्कम आणि नवीन निशक निकष यांच्या माध्यमातून महिलांच्या आर्थिक स्वावलंबनाचा चालना मिळणार आहे. सरकारच्या या निर्णयामुळे राज्यातील महिलांना सामाजिक आणि आर्थिक विकासाला नक्कीच मदत होईल. लाभार्थी महिलांनी नवीन नियम आणि निकषाची माहिती घेऊन त्यानुसार आवश्यक ती पूर्तता करणे महत्त्वाचे आहे. यामुळे त्यांना या योजनेचा निरंतर लाभ देखील मिळू शकतो. या योजनेच्या माध्यमातून महिलांना सक्षमीकरण होत असून याच्यावर महिला ह्या स्वावलंबी जीवनाला चालना मिळत आहे. अशीच योग्य अपडेट पाहण्यासाठी तुम्ही आपल्या मी शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.